प्रथम एका वाडग्यात एक वाटी बासमती तांदूळ घ्या आणि त्यात पाणी टाकून ते तांदूळ स्वच्छ असं धुवून घ्या. त्याच धुतलेल्या तांदळात दोन वाटी पाणी टाका. एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी टाका. इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. कोबी, फ्लॉवर, कांदापात, पिवळी शिमला मिरची, लाल शिमला मिरची, गाजर आणि हिरवी शिमला मिरची. सर्वप्रथम एक गाजर घ्यावं, त्याची पुढची बाजू आणि मागची बाजू कापून घ्यावी. गाजर कापून झाल्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गाजर सोलून घ्यावे. सोललेलं गाजर मध्यभागी कापून त्याचे बारीक असे तुकडे करून घ्यावे. इथे मी अर्धी पिवळी शिमला मिरची घेतली आहे, त्याची देखील पुढची आणि मागची बाजू कापून घेतली आहे. पिवळी शिमला मिरची अर्धीच घ्यायची कारण ही साधारण गोड असते आणि ह्या शिमला मिरचीचे देखील बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. मग एक लाल शिमला मिरची घेऊन त्याची पुढची आणि मागची बाजू कापून घ्यायची आणि ह्या लाल शिमला मिरचीचे देखील पिवळ्या शिमला मिरचीप्रमाणेच बारीक तुकडे करून घ्यायचे. आता एक हिरवी शिमला मिरची घेऊन त्याची मागची आणि पुढचे टोक कापून घ्यायचे आणि ह्या शिमला मिरचीचे देखील पिवळी आणि लाल शिमला मिरचीप्रमाणेच बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आता एक कांद्याची पात घ्यायची आणि ती देखील बारीक बारीक कापून घ्यायची. आता एक छोटासा फ्लॉवरचा तुकडा घ्यायचा आणि त्याचे मागची बाजू कापून त्या फ्लॉवरचे देखील बारीक असे तुकडे करून घ्यायचे. आता थोडासा असा कोबी घ्यायचा, साधारण तीन ते चार पाने, आणि त्या कोबीचे देखील बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साऱ्या भाज्या बारीक अशा कापून झालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वाढवू किंवा कमी देखील करू शकतात. आता एक लसूण घ्यायचा आणि त्या लसणाच्या पाकळ्या मोकळ्या करून तो लसूण देखील सोलून घ्यायचा आहे. लसूण सोलून झाल्यावर त्या लसणाचे अगदी बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुकडे एकदम बारीक करून घ्यायचे. आता एक तुकडा अद्रकचा घेऊन तो देखील बारीक बारीक असा कापून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्या कुकरची दुसरी शिटी झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता की आपला भात चांगल्या प्रकारे असा शिजून झालेला आहे. भात अगदी सुटसुटीत झाला आहे कारण ह्यामध्ये आपण प्रमाणामध्येच तांदूळ आणि पाणी घेतलं आहे. एक वाटी तांदूळसाठी दोन वाटी पाणी. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवा आणि त्यामध्ये तेल ओता. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये बारीक चिरलेलं गाजर टाका. गाजर चांगल्या प्रकारे तेलामध्ये शिजू द्या. गाजर शिजून झाल्यावर त्यामध्ये फ्लॉवरचे तुकडे टाका आणि फ्लॉवर देखील चांगल्या तेलामध्ये परतून घ्या.
फ्लॉवर तेलामध्ये चांगला परतून झाल्यावर त्याच तेलामध्ये आता हिरवी शिमला मिरची टाका आणि ही हिरवी शिमला मिरची देखील चांगली परतून घ्या. आता ह्या तेलामध्ये पिवळी शिमला मिरची घ्यायची आणि ती देखील चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायची. आता ह्यामध्ये लाल शिमला मिरची टाकून चांगलं परतून घ्यावे. आता यात बारीक कापलेला कोबी टाकून तो देखील चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. कोबी मी सगळ्यात शेवटला टाकला आहे कारण कोबीला पाणी सुटतं. आता ह्यामध्ये बारीक कापलेलं लसूण टाका. लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत लसूण परतून घ्या.
आता ह्यामध्ये अद्रक टाकून परत एकदा सगळं मिसळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये शेजवान फ्राईड राइस मसाला टाकायचा आहे. मग शेजवान सॉस आणि ग्रीन चिली सॉस टाकून सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे.
भात भाज्या आणि सॉसमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, इथे तुम्हाला भात अगदी हलक्या हातानेच मिक्स करायचा आहे जेणेकरून भाताचे तुकडे होणार नाही. आणि आता ह्यावर टाकायचा आहे सोया सॉस. सोया सॉस टाकून झाल्यावर ह्यावर
बारीक कापलेली कांद्याची पात भुरभुरून घ्यायची आहे आणि परत एकदा सगळं हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तयार झाला आहे आपला शेजवान फ्राईड राइस. हा फ्राईड राइस नुसता झटपट बनणारच नाही तर पौष्टिक देखील आहे. हा फ्राईड राइस तुमचे मुले आवडी-आवडीने खातील. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट, लाईक, शेअर करून नक्की कळवा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.